जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आपलं Instagram अकाउंट हॅक झालं, आपलं Facebook अकाउंट हॅक झालं किंवा आपलं whatsapp hack झालं तर काय करायचं? काळजी करू नका, मी एक सोपा मार्ग सांगतो. जर तुमचं Instagram अकाउंट हॅक झालं असेल तर तुम्ही स्क्रीनवर दिसत असलेला क्यू आर कोड स्कॅन करा.
हा क्यू आर कोड तुमच्या गुगल लेन्सने स्कॅन केल्याच्या नंतर तुमच्यासमोर हा फॉर्म ओपन होतो. हा फॉर्म ओपन झाल्याच्या नंतर तुम्हाला तुमची काय समस्या आहे ती इथे निवडायची आहे. जसं की my account has been bl hacked, तुमचं अकाउंट हॅक झालं असेल किंवा तुमच्या अकाउंटच्या नावानुसार दुसरं कोणी नवीन अकाउंट ओपन केलेलं असेल आणि अशा इतर दहा ते बारा प्रकारच्या इथं तुम्ही तक्रारी करू शकता. हे तुम्ही सिलेक्ट केल्याच्या नंतर सिम्पली खाली तुमच्या इथे प्रोफाईल यू आर एल म्हणजे तुमच्या प्रोफाईलची लिंक, तुमच्या प्रोफाईलचं नाव आणि इथे जे जे विचारलं आहे ते या ठिकाणी भरून तुम्ही सिम्पली सबमिट करा. तुमची ही तक्रार इंस्टाग्रामकडे जाते आणि अठ्ठेचाळीस तासामध्ये तुमचं ते हॅक झालेलं अकाउंट हे रिकवर करून दिलं जातं.
मित्रांनो, हे झालं इंस्टाग्रामबद्दल. याच पद्धतीने जर तुमचं Facebook अकाउंट हॅक झालं किंवा सेम तुमच्याच नावाने दुसरं कोणीतरी I D open करून तुमच्या नावाचा वापर करत असेल, अशा पद्धतीमध्ये काय करायचं? सोपी पद्धत आहे, अगदी इंस्टाग्रामप्रमाणेच. स्क्रीनवर दिसत असलेला क्यू आर कोड स्कॅन करा.
स्क्रीनवर दिसत असलेला क्यू आर कोड स्कॅन केल्याच्या नंतर तुम्हाला फेसबुकचा हा फॉर्म ओपन होतो. यामध्ये तुम्हाला कोणत्या मुद्द्याची तक्रार करायची आहे ते इथे निवडायचे आहे. जसं की माझे खाते हॅक झाले आहे, मी जे पेज किंवा ग्रुप व्यवस्थापित करत आहे त्याचा ॲक्सेस मी गमावला आहे, मला बनावट किंवा मी असल्याचा बनाव करणारी प्रोफाईल आढळली, माझा छळ किंवा दमदाटी होत आहे, मला अनुभव किंवा गैरवर्तनात्मक कंटेंट आढळला, अशी जी तुमची तक्रार असेल तुम्ही त्या ठिकाणी असं क्लिक केल्याच्या नंतर तुमच्या संपर्काची माहिती भर भरायची आणि सिम्पली सबमिटवर क्लिक करायचं. ही तक्रार तुमची फेसबुककडे जाते आणि त्याच्यावर लवकरात लवकर ॲक्शन घेऊन तुमचं गमावलेलं पेज किंवा हॅक झालेलं पेज हे तुम्हाला लवकरात लवकर परत केलं जाईल.
आणि शेवटी मित्रांनो, जर तुमचं whatsapp अकाउंट हॅक झालं असेल तर त्याचीसुद्धा अगदी अशाच पद्धतीची सोपी प्रक्रिया आहे. त्यासाठी सुद्धा सिम्पली स्क्रीनवर दिसत असलेला क्यू आर कोड स्कॅन करा.
Instagram आणि फेसबुकसारखंच अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही व्हॉट्सअपचा हा क्यू आर कोड स्कॅन केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असा फॉर्म ओपन होतो. यामध्ये तुम्हाला विचारलं जाईल, are you a law enforcement officer submitting a legal request? Yes करायचं आणि सेंड करून द्यायचं.
इथे तुम्हाला कन्सेंट टिक करायचं आहे. हे कन्सेंट टिक केल्याच्या नंतर तुमचे रिक्वेस्ट ॲक्सेस होईल आणि तुमचं हॅक झालेलं अकाउंट लवकरात लवकर तुम्हाला परत केलं जाईल.
तर मित्रांनो, ही होती अगदी सोपी पद्धत. एखाद्याचे जर Instagram अकाउंट हॅक झालेलं असेल, एखाद्याच्या नावाने सेम त्याच पद्धतीने कोणी नवीन अकाउंट ओपन केलं असेल किंवा इतरही कुठली Instagram अकाउंटबद्दल जर समस्या येत असेल तर तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे क्यू आर कोड स्कॅन करून तशी प्रोसिजर करून तुमचं हॅक झालेलं अकाउंट तुम्ही लवकरात लवकर रिकवर करू शकता. त्याच पद्धतीने facebook, whatsapp हे सुद्धा अकाउंट हॅक झाल्याच्या नंतर मी सांगितलेल्या पद्धतीप्रमाणे तुम्ही लवकरात लवकर रिकवर करू शकता. यामध्ये अनेक जणांना हे माहिती नसतं की आपले अकाउंट हॅक झाल्याच्या नंतर काय करावं, त्यासाठीची ही होती अगदी सोपी, साधी आणि सरळ प्रक्रिया. मित्रांनो, ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल आणि ही माहिती जर तुमच्या उपयोगी पडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तेव्हा भेटूया अशाच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.